आज वेळ आली असं नाही काही, परंतु ज्या काही गोष्टी लोकसभेनंतर दिसतात घडलेल्या, बऱ्याच गोष्टींमध्ये समज गैरसमज, चांगल्या वाईट गोष्टी घडलेल्या आहेत राजकीय म्हणून. आणि पूर्वीची राजकीय परिस्थिती इव्हन लोकसभा आणि आत्ताच्या विधानसभेच्या या कालावधीतली बराच बदल आहे. अनेक चांगल्या वाईट गोष्टी, घटना घडलेल्या आहेत आणि त्याचे परिणाम हे राजकारणावर देखील होणार आहेत. आणि ते राजकारणावर आम्हाला वाटतं की आम्ही वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झालं राजकारणात आहोत, तर त्याचे परिणाम आपल्यावर सुद्धा सकारात्मक असावेत म्हणून हा निर्णय आम्ही घेऊ शकतो हे दाखवण्यासाठी आज आम्ही तुमच्यासमोर आलो.
नाना काटे तुमच्यापैकीच एक होते, तर मग आता भूमिका वेगळी का घ्या?
नाही नाही होते नाही, नानासाहेब काटे आमच्या बरोबरच आहे, त्यांच्या बरोबरीने आम्ही आहोत, त्यामुळे त्यांच्या बाबतीत हा विषयच नाही, ते आमच्या ग्रुपमध्ये आहेत.
पण मग ते आज इथे नाही आहेत ना,
त्या नाही आज इथं नसू दे ना, आज इथे आता आज इथं बरेच नाहीत, आता उद्या अजितदादा पण इथं नाहीत, याचा अर्थ आम्ही त्यांच्याबरोबर नाही असं होत नाही.
त्यांना उमेदवारी मिळाली तुम्ही प्रचार करणार त्यांचा नाना काटे?
का नाही करणार? उमेदवारी मिळाली तरचा विषय हा. आज आम्ही आमच्यासाठी बसलेलो आहोत, आज आमच्यापैकी कुणाला तरी उमेदवारी मिळावी म्हणून हा विषय आहे. उद्या मी तेच सांगितलं ना, उद्याच्या काळामध्ये नाना काटे सुद्धा आमच्या बरोबर असतील हे आणि दिसतील तुम्हाला ते.
अजित पवारांना तुम्ही आज अल्टिमेट देताय का या सगळ्याच्या माध्यमातून?
नाही, तेवढे मोठे आणि तेवढे सक्षम आम्ही नाही अजितदादांना सांगण्यासारखे, परंतु अजितदादांनी आमचा प्राधान्याने विचार करावा. त्यांनी हे शहर घडवताना जे काही राजकीय परिस्थिती सुद्धा त्यांनी अनुभवली, त्याचे त्याचे घटक आम्ही स्वतः त्यामध्ये इन्व्हॉल्ड असणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आमचा विषय त्यांनी आमचा विचार प्राधान्याने करावा अशी आमची आग्रही मांग मागणी त्यांना आहे.
पर्याय तर आमच्यासमोर सगळे उघडे आहेत. आज आम्ही सगळे बसलो आहे, म्हणजे मीच नाही, भाऊ आहेत, प्रसन्नजी आहेत आणि विनोद आहेत आणि आज आमच्याबरोबरच आहेत. तर आम्ही आता सगळे एकत्र बसताना असताना या गोष्टी ठरल्या किंवा आपल्यातला सक्षम पर्याय कोण असेल तर तो आपण ब बाहेर काढू. ज्या ज्यावेळेस बाबा आम्हाला अपयश येतं आहे किंवा आपण वेगळा प्रयोग करू, या दृष्टीने आम्ही पुढे पाऊल उचलतोय. दादांना आम्ही निश्चित सांगणार की दादा तुम्ही निर्णय घ्या, नसेल तर आम्हालाही पर्याय आहेतच ना.
पण मग ऋणानुबंध लपून राहिलेले आहेत शरद पवारांचे कुठे, त्यातनं तुम्ही या सगळ्यांची जी मोठ बांधताय किंवा हा शब्द तुम्ही टाकणार आहे का?
नाही, ऋणाबंध जरूर असणार, दादांशी असणार, साहेबांशी असणार, ते काय लगेच तुटत नाही किंवा तुटणार नाही आयुष्यात. पण शेवटी स्थानिक पातळीवर राजकारण करत असताना आम्हालाही काही भूमिका घ्याव्या लागतील ना साहेब, त्या भूमिका आम्ही घेतोय. नाही तर त्याला पाहू कसं यश येतंय.
नाही नाही आज आम्ही सगळेजण गेले पंधरा दिवसापासून आमचं हे काम चालू आहे, सगळ्यांना मूड बांधणं. म्हणजे आम्ही आमच्या बी जे पीचे बी दहा बारा नगरसेवक आमच्या आतून कॉन्टॅक्टमध्ये आहेत. शेवटी आमचे नातेवाईक बी आहेत, समोरच्या उमेदवाराचे बी नातेवाईक असतात. तर आमचं जे चाललं आहे की तुम्हाला चार पाच दिवसात आमचा उमेदवार नक्कीच कळन. कारण एवढं आहे की आम्हाला सगळ्यांचं म्हणणं आहे की आता यांनी सांगितलं रेष, आता ही रेष जास्त दिवस चालली नाही, हा घोडा जास्त चालला तर घोडा बदलायला लागतो. तर तसे आमचं यांचं चाललं आहे की सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण जरा शेवटी विजय मिळवायचा असेल तर आपण नवीन घोड्याला बाहेर काढणं गरजेचं आहे. नाही नाही आता ते कसं माहिती आहे का, आम्ही शक्यतो जे आता सगळं आमचे वीस पंचवीस जण ठरवते ना, त्याच्यावर आम्ही त्याच्यात आम्ही निर्णय घेणार आहे. एकटा निर्णय घेऊ शकत नाही.
ठराव काय झालाय
ठरव नवीन उमेदवार उभा करायचा ठराव झाला.
तुमच्यापैकी?
हो.
भाजपचं काम करणार आहे का कोणत्या परिस्थितीत?
नाही, आम्ही भाजपचं काम करणार नाही, आणणार मानणार आहे.
काय मांडणार आहे? मग तुम्ही प्रेसमधनं तुम्ही आता हे त्यांना आव्हान देता.
नाही सांग, आता कसं माहिती आहे का, प्रत्येक जण एक एक जण मुलाखत घेतोय. प्रत्येक आता समजा तुमचं चॅनल, समजा यांचं चॅनल, थोडंसं एकाला बोलून मुलाखत घेऊन तसं नकोय म्हणलं आम्हाला. कसं एक माणूस काय युद्ध लढू शकत नाही,
बरोबर
बरोबर आहे.
म्हणून आम्ही जे युद्ध लढणार आहे हे आमचं
बरोबर
एकत्र.
एवढे सैन्य आहेत आमचे गुपित की समोरच्याला आपल्याला पार जाम करायचं आहे. त्यामुळं आम्ही नक्कीच आम्हाला माहिती आहे आमचा कुठलाही उमेदवार दिला तर आम्ही विजय होणार म्हणून, कारण मागच्या कित्येक वर्षी आलं हे आम्ही राष्ट्रवादीचं पराभव
बरोबर.
अजित दादांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार सोडून महायुतीचा कोणताही उमेदवार मिळाला तर तुम्ही प्रचार करणार का?
नाही. आमचा काय आम्ही आमचा उमेदवार दादांचाच माणूस आम्ही उभा करणार
तो नाही मिळाला तर भूमिका काय?
नाही. नाही मिळालं तर आम्ही सगळे मिटिंग घेऊन ठरवणार ना, ठरवू ना आम्ही.
आम्ही आमचं त्यासाठी तर बसलोय ना.
तुम्हाला चार आठ दिवसात आम्ही निर्णय देऊ.